नमस्कार. महात्मा गांधीजी म्हणजेच बापूजी यांनी आपल्याला दिलेले विचार खूप प्रभावी होते आणि आज बापूजींचे तेच विचार तुमच्यासोबत पोहोचवण्याचा छोटासा प्रयत्न मी करू इच्छिते. जेव्हा जेव्हा तुमच्या मनात अहंकार येतो किंवा तुमचे विचार तुमच्यावरती हावी होतात, तेव्हा तुम्ही स्वतःला विचारा आणि ही चाचणी करून पहा की तुम्ही जो निर्णय घेत आहात तो बाकीचे लोक आहेत त्यांच्यावरती त्याचा कसा प्रभाव होईल, त्यांना काही फायदा होईल का, किंवा ते स्वतःच्या आयुष्यावरती नियंत्रण ठेवू शकेल का? तुम्ही जेव्हा हा विचार करतील तेव्हा तुम्हाला कळेल की तुमच्या शंका नाहीशा होत आहेत, कारण जगामध्ये असे खूप अतृप्त आत्मे आहेत जे भुकेले आहेत आणि तुम्ही विचार करा की तुम्ही घेतलेला निर्णय त्यांना स्वतंत्र मिळवून देऊ शकेल का, आणि तुमचे उत्तर महात्मा गांधीजींनी सांगितल्यानुसार तुमच्याकडे येऊन जाईल. गांधीजी नेहमी सांगतात, जर तुम्हाला समाजात मोठा बदल आणायचा असेल तर सुरुवात स्वतःपासून करा. ह्याच विचाराने मी तुम्हाला सांगू इच्छिते की आमच्यात सामील व्हा, आमच्याशी सहयोग करा. धन्यवाद. The policy tank.